मंडळी, आजच्या या कार्यक्रमामध्ये सन्मान मूर्ती अर्थातच आमचे सर्व सहभागी कवी आणि कवयित्री यांच्या सन्मानाकडे आणि त्यांच्या काव्य सादरण कार्यक्रमाकडे आपण वळूया, काव्य महोत्सवाकडे वळूया. अर्थातच सुरुवातीला माननीय संपदा खोले मॅडम या आपल्या कविता सादर करतील.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर पाहुणे, प्रेक्षागृहातील उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना सादर आणि सस्नेह नमस्कार. आजच्या कविता वाचनासाठी मी जी कविता निवडली आहे त्याचा विषय मुद्दाम असा की ती समयोचित अशी म्हणता येईल की नुकतीच गोकुळाष्टमी झाली आहे, सगळ्यांच्या मनामनात अजून कृष्ण आहे आणि कृष्ण आला की राधा आणि त्यांचं निर्मळ निखल निरलस मैत्री ही ओघानीच येते. त्यामुळे आजची कविता जी आहे तिचं शीर्षक आहे समर्पण. कविता अशी आहे. राधेला लागे पिसे, राधेला लागे पिसे पाहुनी सावळी तनू, राधेला लागे पिसे पाहुनी सावळी तनू, पिसा समलगद वाहे लेऊनी इंद्रधनू. राधेला लागे पिसे पाहुनी सावळी तनू, पिसा समलगद वाहे लेऊनी इंद्रधनू. तो सरगम मनमोही, तो सरगम मनमोही ती त्याची आरोही, तो सरगम मनमोही ती त्याची आरोही, प्रेमलाती प्राणसखी, प्रेमलाती प्राणसखी तो तर भारवाही. तो सरगम मनमोही ती त्याची आरोही, प्रेमलाती प्राणसखी तो तर भारवाही. तो मोहन गिरिधर, तो मोहन गिरिधर ती त्याची मुरली, तो मोहन गिरिधर ती त्याची मुरली, स्पर्श गंध ही गुंफत गेले, स्पर्श गंध ही गुंफत गेले, झाली धारा. तो मोहन गिरिधर ती त्याची मुरली, स्पर्श गंध ही गुंफत गेले, झाली धारा राधा नुरली. धन्यवाद.
माननीय नम्र विनंती करते की आपण संपदा मॅडम यांचा सन्मान करावा.
गुलमोहराचा फुलसिका.